ठाणे जिल्हा परिषद पंचायत समितीच्या ह्या निवडणुकीचा रणसंग्राम सुरू झाला आहे. अनेक राजकीय चर्चांना या ठिकाणी उधाण आलेलं असताना आपण जर पाहिलं तर एक बऱ्याच वेळा ही चर्चा आलेली आहे की जिल्हा परिषद निवडणुका असतील पंचायत समितीमध्ये भाजप महायुती शिवसेनेसोबत होईल का, अशा चर्चा आहेत. नेमकं काय सांगाल या संदर्भात?
आमचे नेते आणि महाराष्ट्र राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि भारतीय जनता पक्षाचे प्रदेशाध्यक्ष माननीय रवींद्रजी चव्हाण साहेब यांच्या सूचनेनुसार आणि ठाणे ग्रामीण निवडणूक प्रमुख माजी केंद्रीय मंत्री कपिल पाटील साहेब यांच्या आदेशानुसार या ठिकाणी आम्हाला सूचना केलेल्या आहेत की राज्यात आणि केंद्रात ज्याप्रमाणे आपलं युतीचं सरकार आहे त्याचप्रमाणे आपण स्थानिक स्वराज्य संस्थेत आपण युतीमध्ये लढलं पाहिजे. त्यासाठी आम्हाला कपिल पाटील साहेबांनी सूचना केलेल्या आहेत की आपण तालुक्यावर स्थानिक स्तरावर युतीतील घटक मित्र पक्षांची प्राथमिक चर्चा करून युतीची संदर्भात देवाणघेवाणीच्या संदर्भात कुठल्या सीट कशा आपल्याला या घेतल्या पाहिजे, कोणाला किती सुटल्या पाहिजे, या संदर्भात आपण चर्चा केली पाहिजे. म्हणून आम्ही या ठिकाणी माजी तालुका अध्यक्ष भास्कर शेठ जाधव, या ठिकाणी दोन्ही मंडळाध्यक्ष गणेशजी राऊत, आम्ही सर्वच या ठिकाणी कपिल पाटील साहेबांची भेट घेतली आणि आज आम्ही शिवसेना पक्षाचे जिल्हाप्रमुख मारुती दिवडे साहेब यांच्याशी चर्चा केली. म्हणजे भास्कर शेठ जाधव यांनी अजित पवार गटाचे राष्ट्रवादीचे तालुका अध्यक्षांची चर्चा केली. <clears throat> या संदर्भात 1-2 दिवसात आमची युतीची प्राथमिक चर्चा या ठिकाणी होईल आणि आम्ही युतीसाठी एक पाऊल पुढे यायला या ठिकाणी तयार आहोत.
जागा वाटपा संदर्भात काय नेमकं नियोजन असणार आहे? कारण प्रत्येक पक्षामध्ये आता भाजपमध्ये आणि शिवसेनेमध्ये मोठ्या प्रमाणात पक्षप्रवेशाचा ओघ लागलेला आहे. अनेक उमेदवार तुमच्याकडे आहेत जे इच्छुक आहेत.
नाही, प्रत्येक पक्ष हा त्याची त्याची ताकद त्या त्या गटात आजमावतोय. आम्ही या 15 गटात आमचे जिल्हा परिषदचे इच्छुक उमेदवार, पंचायत समिती इच्छुक उमेदवार यांची नावं आमच्याकडे या अगोदर झालेले आहेत, परंतु वरिष्ठांच्या आदेशानुसार आम्ही युतीसाठी या संदर्भात चर्चा करण्यासाठी तयार आहोत.
महायुती जर झाली तर जिल्हा परिषदवर विजयासंदर्भात काय आपल्याला अपेक्षा आहे?
नक्कीच या ठिकाणी महायुतीच्या माध्यमातून भारतीय जनता पक्षाचा आणि महायुतीचाच जिल्हा परिषद अध्यक्ष हा बसल, याच्यात बिलकुलही तीन मात्र शंका नाही.